नमस्कार. युगपुरुषांचे, थोर पुरुषांचे पुढच्या पिढीतील लोकच अनेकदा त्यांच्या विचारांना, त्या युगपुरुषांना, थोर पुरुषांना अवमानित करताना दिसतात. हे जे थोर व्यक्तिमत्वांचे वंशज असतात पुढच्या काळातील, त्यांच्यात आपल्या घराण्याच्या त्या थोर व्यक्तिमत्वांमधील की ज्यांच्यामुळं आपल्या घराण्याला मान, सन्मान, प्रतिष्ठा, आदर जनतेमधून लाभला, त्यांच्यामधील थोडासा सुद्धा अंश उतरलेला निस नसतो आणि हे आपण अनेकदा पाहतो. आणि याच्यामध्ये इतिहास पुरुषांपासून ते समाज सुधारकांपर्यंत कुणाचंही घराणं अपवाद नाही. अर्थातच विनायक दामोदर सावरकरांचे वंशजही या परंपरेला अपवाद असण्याचं काहीच कारण नाही. रणजित savarkar आपणापैकी अनेकांना ठाऊक असतील, ते विनायक दामोदर सावरकरांचे नातू. परंतु सावरकरांमधील बुद्धिवाद, सावरकरांमधील विज्ञाननिष्ठा, आधुनिक वैचारिकता, त्यांनी केलेली धर्मचिकित्सा यापैकी काहीही या सावरकरांच्या नातू महोदयांमध्ये आपल्याला सापडत नाही. सावरकरांनी आपल्या रत्नागिरीच्या वास्तव्यामध्ये ज्या काही अस्पृश्यता निवारणासाठी, जातीयंतासाठी वगैरे काही गोष्टी केल्या, त्यापैकी आजच्या काळाशी सुसंगत ठरणारी एकही बाब, एकही गोष्ट या नातू महाशयांनी आपल्या जीवनात पुढे नेली आहे का, तर असा एकही दाखला आपल्याला कुठेही सापडत नाही. माहिती असतील आपणापैकी अनेकांना सावरकरांचे सगळे विचार, तरीही धार्मिक बाबतीत सावरकरांचे विचार किती प्रखर होते ते तुम्हाला आज आपला जो विषय पुढे आज घेतलेला आहे मी त्याआधी थोडक्यात सांगतो आणि मग पुढे जाऊ. आणि ही सगळी उदाहरणं सावरकरांचे विज्ञानवादी विचार ज्या एकाच पुस्तकामध्ये संग्रहित करण्यात आलेले आहेत, संकलित करण्यात आलेले आहेत, त्या क्ष-किरणे या पुस्तकामधूनच मी घेतलेली आहेत. इथे तुम्हाला एकत्रित सगळे विचार वाचायला मिळतात. ऐका. सजीव सृष्टीत गाय आणि गाढव ही समानच आहेत. एक वेळ थोडी गोहत्या झाली तरी चालेल, परंतु उभ्या राष्ट्राची बुद्धी हत्या होता कामा नये. गायत्री मंत्र म्हणून किंवा सूर्यपूजा करून उन्हाचे चटके निवारता येत नाहीत. त्यासाठी छत्री आणि पादत्राणच योग्य. मग सूर्याला शिव्या देत चाललो तरी हरकत नाही. जपापेक्षा जोड्यानंच शनी सूर्याची पीडा पुष्कळ कमी होते. देव ही कल्पना माणसाच्या बुद्धिहीनपणातून निर्माण झालेली आहे. भारताला प्रगतीपथावर जायचं असेल तर श्रुती, स्मृती, पुराणं सगळी गुंडाळून ठेवली पाहिजेत आणि विज्ञानाची पानं उलटायला हवीत. धर्मग्रंथांवरती समाजसंस्था उभारण्याचे दिवस गेले. या विज्ञान युगात समाजसंस्थेची जी संघटना करायची ती प्रत्यक्ष ऐहिक आणि विज्ञाननिष्ठ अशाच तत्वांवरती आधारित करायला हवी. संकटातून आपणास सोडवलं म्हणून आपण देवाचा सत्यनारायण करतो. त्या संकटात प्रथम आपणास ढकलतो कोण? तोच सत्यनारायण ना.
जो प्रथम आपला गळा कापतो आणि नंतर त्याला मलम लावतो, त्याची मलम लावण्यासाठी पूजा करायची, तर मग प्रथम गळा का कापलास म्हणून त्याची यथेच्छ शोभाही करायला नको का? ऐकलेत सावरकरांचे धार्मिक बाबतीतले हे सगळे विचार. अजूनही खूप सांगता येतील, परंतु हे थोडक्यात. सहसा याबाबतची चर्चा कोणीही savarkar भक्त किंवा सावरकरांचे अनुयायी करताना तुम्हाला कधीही कुठेही दिसणार नाहीत, कारण हे savarkar त्यांना परवडत नाहीत, पचत तर अजिबातच नाहीत. सावरकरांच्या सगळ्याच अनुयायांचा सावरकरांशी संबंध केवळ त्यांची ती मार्सिलिसच्या बंदरात बोटीतून मारलेली उडी आणि त्यानंतर अंदमानच्या तुरुंगातील savarkar एवढ्यापुरतंच सगळं असतं मर्यादित. विज्ञानवादी धर्मसुधारक सावरकरांशी सावरकरांच्या एकाही अनुयायाचा काडी मात्रही संबंध नसतो. त्यांचे हे नातू, काही लोक म्हणतात पंतू, नक्की मला माहिती नाही, त्यांचासुद्धा असंच आहे. ते तर उलट कडवट आणि सनातनी हिंदुत्वनिष्ठ म्हणून परिचित आहेत. मंदिरं, पूजा वगैरे बाबींना सावरकरांनी कधीच महत्त्व दिलं नव्हतं. धार्मिक कर्मकांडाच्या ते तर पूर्णपणेच विरोधी होते. आणि हे सावरकरांचे नातू एखाद्या धर्मपीठाचे महंत असल्यासारखे नेहमी वागताना आपण पाहतो. असंख्य उदाहरणं आहेत. आज हा विषय घेण्यामागचं कारण म्हणजे या सावरकरांच्या नातवानी त्या आपल्यासारख्याच अर्धवट तो शरद पोंक्षेला सोबत घेऊन काल tryambakeshwarला जाऊन जे काही नवीन नाठाळ उद्योग सुरू केले त्यामुळं दखल त्यांची घ्यावी लागली. मोदींनी मुसलमान, मंगळसूत्र, मटण वगैरे सगळे मुद्दे लोकसभेच्या प्रचारात आणले निवडणुकीच्या दरम्यान, आणि त्यामुळे त्यांची कशी पिछेहाट झाली, बहुमतापासून ते कसे लांब राहिले, हे नुकतंच सगळं समोर आलेलं असतानाही या savarkar, पोंक्षे आदी मंडळींचे डोळे उघडत नाहीत आणि त्यांचे धार्मिक तेढ वाढवण्याचे धंदे काही थांबत नाहीत. यातूनच त्यांचा मेंदू किती बधीर आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं. आपल्या असंख्य देवस्थानांच्या बाहेर पिढ्यानपिढ्या पारंपरिकरित्या मुस्लिम धर्मीय बांधव हार, फुलांची विक्री, प्रसादाच्या साहित्याच्या विक्रीचा व्यवसाय करतात. तुम्ही शिर्डीमध्ये जा, पंढरपूरला पहा, तुळजापूरला पहा किंवा tryambakeshwarला पहा, आणखी शेकडो देवस्थानांमध्ये शेकडो वर्षांपासून ही मंडळी इथे हा व्यवसाय हिंदूंच्या सोबतीने करतात. कुठेही कसलीही सामाजिक धार्मिक कटुता नाही, मतभेद नाही, काही नाही. आता या savarkar, पोंक्षे वगैरे यांनी या सगळ्यामध्ये विष कालवायला घेतलंय. त्याची सुरुवात त्यांनी tryambakeshwarपासून कालच केली आहे. तसंही मागील काही वर्षांपासून या उथळ आणि विकृत स्वयंघोषित ब्राह्मणी हिंदुत्ववाद्यांनी tryambakeshwarला धार्मिक तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न सातत्यानं सुरूच ठेवल्याचं आपण सगळेच पाहतोय. tryambakeshwarच्या मंदिराच्या बाहेरच्या पायरीवरून धुपावरती फुंकर मारून त्याचा सुवास गाभाऱ्यापर्यंत पोहोचवण्याची तिथल्या मुस्लिमांची अनेक वर्षांची परंपरा, श्रद्धा. परंतु मागील वर्षी त्यावरती या बावळट ब्राह्मणी हिंदुत्ववाद्यांनी आक्षेप घेतला, तिथलं सामाजिक सौहार्द बिघडवण्याचा प्रयत्न केला. त्यापूर्वीपासूनही आणखीन काही ना काही कारणांनी कुरापती काढून तिथे धार्मिक तेढ निर्माण करण्याचे या सगळ्या सनातनी मंडळींचे प्रयत्न सुरू आहेतच.
आता नवीन उद्योग या मंडळींनी काय सुरू केला आहे तर या हार फुलं प्रसाद विकणाऱ्या मुस्लिम व्यावसायिकांविषयी भाविकांची मनं कलुषित करायला घेतलेत. काय तर म्हणे हे लोक प्रसादाच्या पेढ्यांमध्ये, लाडूंमध्ये वगैरे गाईची चरबी वगैरे मिसळतात आणि म्हणून त्यांच्याकडून असा अशुद्ध प्रसाद घेण्याऐवजी आपल्या हिंदू दुकानदारांकडूनच तो प्रसाद घ्या. आणि आता या हिंदू दुकानदारांना हे savarkar आणि हे पोंक्षे आणि ही सगळी मंडळी भगव्या कपड्यांमधली एक ओम सर्टिफिकेट देणार आहेत. ओम सर्टिफिकेट, हे सर्टिफिकेट ज्या दुकानदाराकडे असेल त्याचा प्रसाद पूर्ण शुद्ध असेल असा या बावळट आणि अर्धवट मंडळींचा दावा आहे. पहा, ऐका त्यांचा कालचा हा मूर्खपणा.
पूजा सामुग्री आणि नैवेद्य हा अतिशय शुद्ध असावा.
गाईची चरबी मिसळण्यात कुठल्याही प्रकारे येऊ नये.
एक अतिशय चांगलं पाऊल आहे हिंदू धर्मासाठी. हिंदू देवस्थानाच्या बाहेर जे काही प्रकार चालतात त्याच्यावर आळा बसवण्यासाठी.
आम्ही लावत नाही, निकष धर्माचार्यांनी लावून दिलेले आहेत, त्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळे निकष असतात. म्हणजे जर पेढा असेल तर तो पेढा शुद्ध दुधापासून निर्माण व्हावा, त्याच्यामध्ये गाईची चरबी मिसळण्यात कुठल्याही प्रकारे येऊ नये. कारण आम्ही गाईच्या दुधाचा पेढा देतो का गाईच्या रक्ताचा पेढा देतो, आणि जेव्हा असे पेढे आमच्या माथी हे गैरमार्गाने मारल्या जातात तेव्हा आमच्याच हातातून एक महापातक घडतं. आणि ह्यासाठी हा हिंदूंची श्रद्धा जपण्याचा हिंदूंना अधिकार आहे. आमच्या श्रद्धेमध्ये तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही घेऊ नका, हे कोणालाही कंपल्सरी नाही आहे. भक्तांनाही आम्ही सांगतो की तुम्हाला पटलं तर तुम्ही करा, पण मला निश्चित वाटतं की हिंदू श्रद्धाळू आपल्या हिंदू श्रद्धा जपतील, ते ओम सर्टिफिकेट बघूनच यापुढे खरेदी करतील.
असं दिसत आहे की धर्मक्षेत्राला हा एक प्रकारचा श्रद्धा जिहाद म्हणून येथे अनेक विधर्मी पुढे येऊन आणि भेसळ धर्मशास्त्राच्या अनुसरून न करता विपरीत कसं करता येईल, हिंदूंची भावना कशी आपल्याला नष्ट करता येईल, देवाचं फळ विपरीत कसं मिळेल हिंदू धर्मियांना, यासाठी प्रयत्न सुरू होते. हाच एकमेव पर्याय आहे आणि त्या प्रसाद शुद्धीसाठी हिंदू धर्मीय दुकानदारांना ओम सर्टिफाईड, ओम प्रमाणित आपण करणार आहोत.
पाहिलंच सगळं. खरं म्हणजे आपल्याकडे ही सगळी कोणत्याही, केवळ प्रसादच नव्हे, कोणत्याही अन्नपदार्थांमधली भेसळ तपासण्यासाठी सरकारचा स्वतंत्र विभाग आहे. ते त्यांचं काम करीत असतात. कुणाविषयी, कुणा व्यवसाय विका व्यावसायिकाविषयी कुणाच्या मनामध्ये काही शंका असतील तर त्या विभागाकडे तक्रार करून आवश्यक ती कारवाई करायला आपण भाग पडू शकतो. परंतु या स्वयंघोषित बामणी हिंदुत्ववाद्यांचा आता हा स्वतंत्र खाजगी विभाग, आता हे त्या ओम सर्टिफिकेटच्या रूपानं दाखला वा देणार. सरकार हा हस्तक्षेप सहन करणार का हाच आता प्रश्न आहे. आणि समजा एखाद्या हिंदू प्रसाद विक्रेत्यानं हे ओम सर्टिफिकेट मोठं लॅमिनेशन करून आपल्या दुकानात समोर लावून मागे भेसळयुक्त प्रसाद विक्री सुरू ठेवली तर त्याचा तपास करण्याची कोणती यंत्रणा या बावळट लोकांकडे आहे? काहीही मूर्खांसारखे चाळे करीत राहतात, धार्मिक तेढ निर्माण करण्याचे उद्योग करीत राहतात. अंदमानात जाण्यापूर्वीचे savarkar हिंदू मुस्लिम एकतेचे पुरस्कर्ते होते. त्यांच्या अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर या ग्रंथामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला त्यांच्या त्या भावनेची प्रचिती येते. परंतु अंदमानातून सुटून आलेले savarkar मात्र प्रचंड मुस्लिम द्वेष्टे झालेले होते. पुढचं आपलं सगळं आयुष्य त्यांनी केवळ मुस्लिम द्वेष करण्यामध्येच व्यतीत केलं. परंतु ते त्यांनी सामाजिक आणि राजकीय स्तरावरती केलं, मोठ्या प्रमाणामध्ये केलं. या त्यांच्या नातवासारखे आणि या पोंक्षासारखे असले टी टिनपाट उद्योग त्यांनीही केले नव्हते. असो, यांचे हे विषारी उद्योग वाढू नयेत म्हणून त्यांची दखल घ्यावी लागते, अन्यथा काही गरज नव्हती. त्यांची निर्भत्सना करून त्यांना त्यांची लायकी दाखवून द्यावी लागते. तसाही प्रभू श्रीरामाने यांना या निवडणुकीमध्ये, सरलेल्या निवडणुकीमध्ये दणका दिलेलाच आहे मोठा. आता श्री शंकराचं तांडवही त्यांना पाहायचं असेल तर आपण तरी काय करणार ना. वाराणसीमध्ये काही प्रमाणात श्री शंकरानेही त्यांना झटका दिलेला आहेच ना. असो, थांबण्यापूर्वी आपला शेवटचा प्रश्न, अभिव्यक्तीला आपल्या सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.